shreeswamisamarth. कधी कधी आपण कितीही चांगलं जगलो, कितीही शांत राहिलो, कोणाचं वाईट केलं नाही, तरी घरात सतत वाद, नजरेचा त्रास, डोळे लागणं, कुणीतरी अपशकून करणं, अडथळे, आजार, पैशाची गळती हे सगळं सुरूच राहतं. मंडळी, कधी नसते तिथून भांडणं, घरात आरडाओरडा होत असतो, कधी नवरा बायकोमध्ये तणाव असतो, कधी मुलाला अचानक काही होतं, कधी काम जमेना असं वाटतं आणि कधी शत्रूचा उगाच आपल्याला त्रास होतो. आणि बऱ्याच वेळा हे सगळं नजरेचा दोष, वाईट बाधा आणि बाहेरून केलेली करणी यामुळे होतं हे लोकांनाही कळत नाही. मंडळी, मग आपण डॉक्टर, औषध, उपाय, पूजा हे सगळं करतो, पण घराची ऊर्जा शुद्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला काही शांतता येत नाही. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला एक जबरदस्त, अत्यंत प्रभावी आजमावलेला उपाय सांगणार आहे. मंडळी, हा उपाय इतका प्रभावी आहे की नजर, बाधा, करणी, शत्रुतास सगळं जळून खाक होतं. मंडळी, आता आपण बघूया हा उपाय कोणासाठी आहे. हा उपाय त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या घरात सतत भांडणं होतात, नवरा बायकोमध्ये नेहमी तणाव असतो, मुलांवर वाईट नजर असते, सतत अडथळे येतात, पैशाची गळती नेहमी सुरू असते, अचानक आजार होते, नोकरी धंद्यात अडथळे येतात, शत्रू उगाच भांडणं काढतात, तंत्र मंत्र बाधेचा संशय असतो, घरात अनाहूत नकारात्मक ऊर्जा असते, घरात अचानक वास, स्वप्न, भीती असते, शांतता राहत नाही, मन नेहमी अस्वस्थ असतं. जर वरचं एक तरी तुमच्या आयुष्यात आहे तर हा उपाय शंभर पर्सेंट तुमच्यासाठीच आहे. मंडळी, तो उपाय म्हणजे मुख्य दरवाजावर तीन मंगळवार दोन लवंगाचा उतारा. नेमकं या उपायात काय करायचं ते आपण आता बघूया. पहिला मंगळवार सकाळी किंवा संध्याकाळी कोणतीही वेळ चालेल, तुम्हाला जसं जमेल तसं घरातील मुख्य दरवाजाजवळ उभं राहा. हातात दोन लवंगा घ्या, फक्त तीस सेकंद डोळे मिटा आणि मनात म्हणा, जवळ जवळ वाईट नजर, वाईट ऊर्जा, करणी, बाधा माझ्या घरी असेल ती आजच्या क्षणीच माझ्या गुरूंनी, देवांनी, कुलदेवतांनी संपवावी. ही लवंग माझ्या घरातील सगळी वाईट शक्ती ओढून घ्यावी. मंडळी, असं तुम्हाला मनात म्हणायचं आहे. त्यानंतर तीन लवंगा तीनदा डोक्याभोवती, शरीराभोवती गोल फिरवायचे आहे. जर तुमच्याकडे सगळेजण घरात असतील तर सगळ्यांचा तुमच्या शरीराभोवती, डोक्याभोवती लवंगांनी उतारा करायचा आहे, म्हणजेच गोल फिरवून उतारा करायचा आहे. मग मंडळी, आता आपण बघूया त्यानंतर उतारा केल्यानंतर त्या लवंगाचं काय करायचं आहे. त्या लवंगा तुम्ही मुख्य दरवाजाबाहेर ठेवू शकता.
किंवा मग उंबरठ्यावर तिथेच ठेवू शकता किंवा मग रस्त्याकडे फेकू शकता, म्हणजेच फुटपाथकडे फेकू शकता किंवा मग बाहेरच अंगणात तुमच्याकडे चूल किंवा स्टोव जर ठेवला असेल तर त्या चुलीत किंवा स्टोववर तुम्ही त्या लवंगा त्यात जाळू शकता. पण मंडळी, त्या लवंगा तुम्हाला घरात परत आणायच्या नाही आहेत. त्या लवंगा तुम्हाला उंबरठ्यावर किंवा मग फुटपाथकडे किंवा मग चुलीत किंवा स्टोववर असं जाळायचं आहे. मंडळी, असं सगळं हे तुम्हाला पहिला मंगळवार करायचा आहे. त्यानंतर मंडळी, तसंच सगळं तुम्हाला दुसरा मंगळवारही करायचा आहे. फक्त या दिवशी लवंग हातात घेतल्यावर एक वाक्य जास्त म्हणायचं आहे, ते म्हणजे जे माझ्या घराचं भलं नाही करत ते माझ्या घरापासून दूर जावं, असं तुम्हाला म्हणायचं आहे. दुसऱ्या मंगळवारीच परिणाम तुम्हाला दिसायला लागतील. कुठे भांडणं कमी होतात, कुठे वातावरण शांत होतं, कुठे मुलाचं मन जडत नाही, कुठे शत्रू त्रास देणं थांबवतात. मंडळी, आता आपण बघूया तिसऱ्या मंगळवारी काय करायचं आहे. या दिवशी उतारा करताना हात जोडून म्हणायचं आहे, आजच्या दिवशी माझ्या घरातील सर्व वाईट शक्ती कायमच्या नष्ट होत. माझ्या घरात फक्त देवांची, गुरूंची, कुलदेवतांचीच कृपा असू दे. लवंग उतारा झाल्यावर नक्की तुम्हाला त्या स्टोववर जाळायचे आहे किंवा मग उंबरठ्यावर ठेवायचे आहे किंवा मग फुटपाथकडे फेकून द्यायचे आहे. मंडळी, जर तुम्ही त्या लवंगा चुलीवर किंवा स्टोववर जाळत असेल, जाळताना जर त्याचा वास आला तर समजून जा की तुमची ऊर्जा तुटली. मंडळी, आता आपण बघूया या उपायाचं रहस्य काय, म्हणजेच हा उपाय कसा काम करतो. लवंग ही अग्नितत्वाची औषधीय संरक्षणात्मक शक्ती असलेली वस्तू आहे. ती नकारात्मक ऊर्जा खेचून घेते. मंगळवार हा अंगारका, मंगळ, हनुमान, भैरव यांचा दिवस. हा दिवस वाईट शक्ती बांधून टाकण्यासाठी सर्वात शक्तिशाली आहे. म्हणजेच दरवाजा म्हणजे ऊर्जा प्रवेशद्वार. जेव्हा तुम्ही या तीन गोष्टी एकत्र करता, म्हणजेच मंगळवार, दरवाजा आणि लवंग, तेव्हा घरातील वाईट ऊर्जा दारातून बाहेर ढकलली जाते. ही प्रक्रिया तीन आठवडे केल्यावर घर एकदम शुद्ध होतं. मंडळी, आता आपण बघूया हा उपाय केल्यावर काय बदल जाणवतात. तुम्हाला हे अनुभव स्वतः देतील की तुमच्या घरात अचानक भांडण कमी होईल, मानसिक शांतता वाढते, घरात गोडवा निर्माण होतो, शत्रूचा त्रास कमी होतो, नजरदोष पूर्ण साफ, मुलं शांत लक्ष देणारी होतात, व्यवसायात रेंगाळलेली कामं पुढे जातात, पैशाची गळती थांबते, घरात प्रकाश निर्मळपणा जाणवतो, अनाहूत भीती दंडपण संपतं, रात्रीची झोप सुधारते, अडथळे हटतात, जे अडकलेले होते ते खुले होऊ लागते. मंडळी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातील ऊर्जा इतकी शुद्ध होते की कोणत्याही वाईट शक्तीचा पाय लागत नाही.
मंडळी, आता आपण बघूया उपाय करताना या गोष्टी पाळायच्या आहे. उपाय तीन आठवडे सतत करा. घरात शांतता ठेवा. त्या लवंगा घरात आणू नका. उतारा करताना कोणत्याही देवाचे नाव घ्या, जे तुम्ही मानता त्या देवाचे तुम्ही नाव घ्या. उतार्याच्या दिवशी घरात शिवीगीळ नको, भांडणं टाळा. मंडळी, उपाय केल्यावर घरात हे छोटे बदल नक्की करा. मुख्य दरवाजावर हळद कुंकवाचं स्वास्तिक काढा. घरात रोज संध्याकाळी थोडं लोणचं मीठ ठेवून पहाटे फेकून द्या. पाण्यात थोडं कपूर टाकून मॉप करा. जिरे, कपूर, लवंग, अजवाईन यांचा धूप करा. रोज सकाळी घरात दोन मिनिटे ओम नमः शिवाय याचा जप करा. हे केल्यावर घराची ऊर्जा पूर्ण बदलते. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे लवंगाचा हा उपाय साधा आहे, पण मनापासून केला तर तुम्हाला शंभर पर्सेंट तो परिणाम देतो. तुमच्या घरात शांतता, गोडवा, पैसा, आरोग्य, सुख सगळं भरभरून यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हनुमान देवता.